आपण या फाल्गुन मासामध्ये या चतुर्थीचं व्रत आपण केलं पाहिजे. लक्षात ठेवा, चतुर्थीचं लक्ष चंद्र चंद्र गर्भामध्ये असताना चतुर्थीचं पूजन झालं पाहिजे गणेशाचं, आणि गाईला प्रदक्षिणा घातल्या पाहिजे. कोण्या दिवशी? चतुर्थीच्या दिवशी. चला आपल्याला लग्न लावायचंय. असं पवित्र एवढं मोठं बांधकाम त्या ठिकाणी दिव्य केलं आपले कल्याणरावजी, गजाननरावजी, कल्याणरावजी, गजाननरावजी कल्याणकर आणि शिवाजीरावजी कल्याणकर. टाळी वाजवा हो, लक्षात ठेवा. ज्यांनी मंदिर बांधलंय, तुम्ही शिव गणेश पुराणामध्ये बघितलं असेल, सोमकांत नावाच्या एका दुष्टानं मंदिर बांधलं होतं. तिथं पुण्य नव्हतं, काहीच नव्हतं, पण चोरीच्या पैशातून मंदिर बांधलं होतं. चोरीच्या लुबाडलेल्या लोकाला मारायचा आणि त्याचं मारलेलं पैसे त्या ठिकाणी एवढे मोठे संचय करून ठेवला आणि मारलेल्या पैशातून मंदिर बांधलं. कोणतं? तुम्ही गणेश पुराण वाचताना सोमकांत नावाचा व्यक्ती आहे. देव सुद्धा, ब्राह्मण लोक त्याचा दक्षिणा घेत नव्हते, दुष्ट लोक सुद्धा दक्षिणा घेत नव्हते, पण त्याला वाटलं आपण त्या ठिकाणी काय करावं, म्हणून त्या जन्मामध्ये फक्त गणपतीचा सहवास घडला, पण दुसऱ्या जन्मामध्ये गणेशाचा सहवास घडल्यामुळं त्याला जन्म चांगल्या कुळात जन्माला आला.